ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. एक मे रोजी राहुरी येथील योगा हॉल या ठिकाणी माजी नगरसेवक विक्रम भुजाडी यांची सर्वानुमते भारतीय जनता पार्टीच्या राहुरी शहर मंडलाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर राहुरी शहराच्या वतीनं त्यांचा सत्कार समारोह ठेवण्यात आला होता. विक्रम भुजाडी हे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे खंदे समर्थक आणि निकटवर्तीय आहेत, विश्वासू कार्यकर्ते आहेत. पुढील नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांना कर्डिले यांनी शहराचे अध्यक्ष करत शहराच्या पक्षाची बांधणी आणखी मजबूत करण्याचं काम केलं आहे. ते एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व असून त्यांना सामाजिक आणि राजकीय वारसा आहे. ते कायमच सामाजिक धार्मिक कार्यक्रमात अग्रेसर असतात. सर्व समाजामधील तळागाळामधील घटकांना वेळोवेळी त्यांच्या कोणत्याही अडचणीच्या वेळेस धावून जाऊन ते मदत करत असतात. त्यांचा सत्काराच्या वेळी बोलताना ते म्हणालेत की पुढील काळामध्ये संघटनाला चालना देऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं जाईल. तसेच विविध प्रकारच्या शासकीय योजना तळागाळापर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या पदाच्या माध्यमामधून केलं जाईल. कार्यक्रमाच्या वेळी ज्येष्ठ नेते प्रकाश पारख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि सर्वांना मार्गदर्शन केलं. यावेळी राजेंद्र वाडेकर, राजेश उपाध्याय तसेच अरुण साळवे, देवेंद्र लांबे, सचिन मेहत्रे, किशोर येवले, उमेश शेळके, सतीश फुलसौंदर, अरुण डवले, राम शिंदे, अक्षय तनपुरे, सुजय काळे, रामभाऊ आघाव, नारायण दंगुडे, शरद येवले, जिशान शेख, विजय जाधव, सागर येवले, रवी येवले, गणेश डवले तसेच राजेंद्र परदेशी, काका अडागळे, रितेश लांबे यांच्यासह शहरामधील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज राहुरी मंडल कार्यकारिणीच्या वतीने जो आज इथे माझा सत्कार करण्यात आला व जो मान मला दिला दिला गेला इथे, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते तसेच सर्व पदाधिकारी व सर्व मान्यवर यांचं मनपूर्वक आभार कर मानतो. तसेच सर्व माझे ब- बंधुमित्र यांचे आभार मानतो.
आणि इथून पुढे आपल्या राहुरी कार्यकारिणीला नवीन पद्धतीने एक चालना देऊन जे सामान्य जनतेचे प्रश्न असतील त्या सगळं सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. पर त्या ते हे पण होत असताना ज्या शासनाच्या विरुद्ध काय स्कीम असतात, ज्या योजना असतात, त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही प्रामुख्याने केलं जाईल. आणि यानंतर कोणत्याही प्र बाबतीत ज्या अडचणी असतील सर्वसामान्यांच्या, त्यांनी डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. कोणत्याही बाबतीत आम्ही कमी पडणार नाही. एवढे बोलून थांबतो.
असं सांगतो की राहुल भारतीय जनता पार्टी हा एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर जन्म घेतलेला आहे. त्यावेळेपासून आत्तापर्यंत ज्या मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला माणसं मिळत नव्हते, आम्ही दोन दोन चार चार माणसं मिळून भारतीय जनता पार्टी एकोणीसशे सत्त्याण्णवला चंद्रशेखर कदम यांचं बाय इलेक्शन आम्ही चार चार पाच पाच माणसांनी केलेलं आहे. त्या टायमाचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये फार मोठा फरक आहे. ह्या काळामध्ये कार्यकर्ते आज आपली दोन हजार चौदापासून जी नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली आपला आज भारतीय जनता पार्टी आज चांगले दिवस आलेले आहेत. तर आज भारतीय जनता पार्टीकडं आज सर्व कार्यकर्त्यांची लाईन लागलेली आहे. तसेच रा आगामी काळामध्ये जिल्हा परिषद, तालुका पंचायत, राहुरी कारखाना, नगरपालिका, ग्रामपंचायत ह्या सारख्या इलेक्शन भव भविष्यामध्ये येणार आहेत. ह्या काळामध्ये विक्रम भाऊंना आमची विनंती आहे की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना, जुन्या नव्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक देऊन सर्वांना न्याय योग्य द्यावा अशी मी ज्येष्ठ म्हणून त्यांना सांगतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.